पाडवा आहे आज. हे काय केलं हो तुम्ही? हं? कोणी येतंय का नाही? कोणी येतंय का नाही? कोणी येतंय का नाही? हम्म, आले आले. नमस्कार नमस्कार दादा, निलेश दादा नमस्कार. नेटवर्क प्रॉब्लेम हा. नेटवर्क प्रॉब्लेम हम्म. रेंज.
मजेत ना?
हो दादा, मजेत. हाय सर्वांना हाय.
गिरमकर मधुसूदन गिरमकर मधुसूदन दादा हाय. चला या लवकर लवकर, काय होतंय?
तिघ जण तिघांनी लाईक केल्याबद्दल धन्यवाद. काही विशेष नाही दादा, काही विशेष नाही. तर रोज येते लाईव्हला, तर लाईव्हला चाललेलो आहे. तर खूप पाऊस होतोय, दोन दिवस झाले भयंकर पाऊस पडतोय.
पाडव्याला पतीला ओवाळलं का नाही?
दादा मला ववाळायचं नाही ना, त्यामुळे ववाळायचं नाही त्यांना. तुम्ही समजू शकता. तुम्ही व्हिडिओ नाही का पाहिला?
थांबा, पाऊस.
इकडे काल पडला होता पाऊस. अरे दादा, आपल्या इथं काय इतकं वैताग दिला ना पाऊस पावसाने.
हो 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 आमच्या इथे खूप पाऊस पडतोय. तुम्ही पाहू शकता चिखल किती झालेला आहे. बघा ना, मग केवढा पाऊस झालेला आहे. बंद करा ते, कॉपीराईट येईल. करा लवकर लवकर मेसेज.
काय तसं?
नाही बसते ना चांगलं तिथे टोचू राहिले. मला माहिती आहे, थोडे बोलला का त्या विषयी विषयवर ताई काय?
आ, हो, हॉस्पिटलमध्ये होते त्याबद्दल.
हो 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 बोला दादा. करा लवकर लवकर मेसेज. लाईव्हवर बोलले तर चालेल का? काय करायचं? चालू शकते दादा. नको ताई, जाऊ दे. बरं ठीक आहे.
हॅलो शू.
अरे काय आवाज आहे तुझा भारी.
ते काय बघा ना, हे खालचं कमेंट.
काय? हॅलो अशोक आहे का ओळख? हो दादा आहे, राकेश दादा आहे ओळख आहे.
हो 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 हो. तो मित्रच ना दादा. दादा <laughs> आलं तोंडात दादा. ते सवय लागली ना सर्वांनाच दादा म्हणते, त्यामुळे विसरली नाहीस ना? नाही दादा, आलं लक्षात दादा. <laughs> मित्रा आले लक्षात. बरं बरं दादा नाही हो. दिवाळीच्या आणि पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला पण. सर्वांना दिवाळीच्या आणि पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा तुमच्या फॅमिलीला पण. परत दादा नाही मित्रा, नाही आता मित्रा. तुम्ही काळजी घ्या. हो दादा हो. दिवाळी झाली का? नाही मित्रा, दिवाळी नाही. तर सर्वांकडे फटाक्यांचा आवाज येतो. मी खूप जवळचा तुमचा. हो का? काय ग ताई बार.
का बरं दिवाळी नाही केली?
तुम्ही व्हिडिओ नाही का पाहिला जाताना? व्हिडिओ पहा आधी आणि मग विचार करा का करायचे नाही ते.
दिवाळीच्या आणि पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा म्हणते.
तुम्हाला पण आणि तुमच्या फॅमिलीला पण दिवाळीच्या पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
खरंच श्रीगोंदाचंच आहे मी.
श्रीगोंदाच आहात तुम्ही?
तसं का बसली? नीट बस ना.
हं. खाली.